नमस्कार मंडई स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती चला तर मग बघूया आजच्या आपल्या स्टोरीचा नवीन भाग एका गावात एक बाई आपल्या छोट्या मुलाबरोबर एका छोट्या झोपडीत राहत होती आपल्या मुलाला काही कमी पडू नये म्हणून दिवस रात्र एक करून ती खूप काम करत असे पण त्या छोट्या मुलाला मात्र आपली आई अजिबात आवडत नाही तो तिचा तिरस्कार करत असतो कारण तिला एक डोळा नसल्यामुळे ती भेसूर दिसत असते आईला तो शाळेतही येऊ देत नसतो एकदा एका कार्यक्रमासाठी आईला शाळेत जावे लागते पण तिला बघून कुठे तोंड लपवावे हे मुलाला कळलं नाही रागाचा एक कट एक कटाक्ष टाकून तो तिथून पळून जातो घरी आल्यावर तो आपल्या आईला प्रचंड बोलतो कशाला आली होती शाळेत आता माझे मित्र मला चिडवतील मी उद्या शाळेत कसा जाऊ तुला एक डोळा का नाही मला तू अजिबात आवडत नाही वगैरे आई काही बोलत नाही आपण आईला खूप बोललो याची मुलालाही काही वाटत नाही रागाने तो नुसता धुमसत असतो आईशी काहीही न बोलता झो जेवतो आणि झोपून जातो रात्री घरी कधीतरी त्याला जाग येते तर आपल्या मुलाची मोड होऊ नये अशा दबक्या आवाजात त्याची आई रडत असते पण त्याचेही ते त्याला काही वाटत नाही एका डोळ्याच्या आपल्या आईचा त्याला अधिकच तिरस्कार वाटायला लागतो त्या क्षणी तो निर्णय घेतो शिकून खूप मोठे व्हायचे आणि इथून बाहेरच पडायचे त्याप्रमाणे तू खूप अभ्यास करतो उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात येतो नामवंत विद्यापीठातून पदवी मिळवतो मोठ्या कंपनीत मोठ्या हुद्यावर काम करू लागतो एका सुंदर मुलीशी त्याचे लग्न होते त्याला एक मुलगा एक मुलगी होते आता त्याचे कुटुंब पूर्ण होते कारण हे सुंदर चित्र बिघडवणारी एका डोळ्याची आई तिथे नसते तो तिला जवळजवळ विसरून गेलेला असतो अतिशय सुखात असतो एक दिवस त्याचे घराचे दार वाचते दारात एका माणसाबरोबर त्याची तीच एका डोळ्याची आई उभी असते तिला बघून त्याची मुलगी घाबरून आत पळून जाते तो आधी चक्र आणि मग स्वतःला सावरत तिला म्हणतो कोण आहेस तू इथे का आलीस बघ माझी मुलगी तुला घाबरली मी बहुतेक चुकीच्या पत्त्यावर आले असे काहीसे फुटपुटत आई निघून जाते तिथे तिने आपल्याला ओळखले नाही अशा समाधानात मुलगा दार लावून घेतो काही दिवसांनी माझी विद्यार्थी संमेलनासाठी त्याला त्याच्या शाळेतून पत्र येते परत त्या गावात जाऊ नये असे त्याला वाटत असते तरीही तो संमेलनाला जाण्याचा निर्णय घेतो ऑफिसच्या कामासाठी जातोय असे बायकोला खोटेच सांगतो संमेलन पार पडते कुठल्या तरी अनामी कोढीने त्याची पावले त्याच्याही नकळेत झोपडीकडे वळतात दाराला कुलूप असते शेजारची बाई त्याला ओळखते आणि एक पत्र देते ते पत्र त्याच्या आईचे असते तो वाचू लागतो मी खूप आयुष्य जगले तुझ्यासाठी आता मी परत कधीही येणार नाही पण तू कधीतरी येऊन मला भेटावेस अशी माझी खूप इच्छा आहे शाळेच्या संमेलनाला तू येणार हे कळले होते पण तिथे येऊन तुला भेटायचे नाही असे मी नक्की ठरवले होते कारण मला माहीत आहे एका डोळ्याची ही तुझी आई तुला आवडत नाही मला एकच ढोळा का असे तू मला एकदा विचारले होतेस तेव्हा तू खूप लहान होतास म्हणून मी काही उत्तर दिले नाही पण आज सांगते बाळा तू लहान असताना एक अपघात झाला त्या अपघातात तू तु, तुझा एक डोळा गमावलास एका डोळ्याने तू संपूर्ण आयुष्य कसे जगणार या विचाराने मी हैराण झाले आणि माझा एक डोळा तुला दिला मला तुझा खूप अभिमान आहे तू मला जे बोललास किंवा माझ्याशी जसा वागलास त्यासाठी मी तुझ्यावर अजिबात रागावले नाही तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे असाच विचार मी करते कधी काळी माझ्या भोवतीभोवती खेळणारा तू मला नेहमीच आवडतोस पत्र वाचून मुलगा ढसाढसा रडू लागला जी व्यक्ती केवळ त्याच्यासाठी जगली स्वतःचा सर्वात महत्वाचा आयोजन त्याला सहजपणे देऊन टाकला तिच्याशी आपण किती निर्दयीपणे वागलो त्याला प्रचंड पश्चाताप झाला तो आईला मोठमोठ्याने हाका मारू लागला पण आता त्याचा काय उपयोग होता मित्रांनो आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा पण कोणत्याही गोष्टीसाठी आई वडिलांना सोडू नका कारण एक वेळ कोणतीही गोष्ट आपली साथ सोडेल पण आई वडिलांची साथ ही नेहमी तुमच्या बरोबर असेल आणि <coughs> आई वडिलांची साथ ही कायम तुमच्या बरोबर असेल तुम्हाला जर माझी स्टोरी आवडली असेल तर माझ्या स्टोरीला प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद